अवधूत चिंतन श्री Gurudev datta, श्री स्वामी समर्थ. Swami krupa life चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तुमच्या आयुष्यात जर खूप मोठं संकट आलेले आहेत, खूप दुःख आहे, संकटातून बाहेर निघण्याचा मार्ग भेटत नसेल तर एकच उपाय, ते म्हणजे दत्त भक्ती मार्ग, स्वामींचा भक्ती मार्ग. बघा, कारण जिथं दत्त महाराज असतात ना तिथं संकट टिकत नाहीत. दत्त महाराजांची भक्ती करणाऱ्या भक्तांचे फक्त संकटच निवारण होत नाही तर त्यांचे आयुष्यही बदलून जाते. दत्तकृपेने चांगले दिवस येतात आणि ते चांगले दिवस येण्यामागचे रहस्य काय आहे तर ते आज आपण व्हिडिओमध्ये पाहूया. आज आपण एक असा विषय घेऊन आला आहोत जो फक्त माहिती देणारा नाही आहे तर आयुष्यही बदलून टाकणारा आहे. दत्तकृपेने चांगले दिवस येतात हे आपण अनेक वेळा ऐकलं असेल, पण त्यामागचं खरं रहस्य काय आहे, दत्तगुरु कोण आहेत, त्यांची कृपा कशी मिळते आणि ती कृपा मिळाल्यावर आयुष्यात काय काय बदल होतात हे आपण आज सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलेले नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघा भक्तांनो, हा जो व्हिडिओ आहे तो एक फक्त धार्मिक प्रवास नसून तो आहे आपल्या अंतर्मनाला हलवणारा असा अनुभव. मग दत्तगुरु म्हणजे कोण? तर बघा, त्रिमूर्तींचा अवतार ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे एकत्र रूप म्हणजेच श्री दत्तात्रेय महाराज. दत्तगुरु हे केवळ एक देवच नाहीत तर ते एक जीवन मार्ग आहेत. त्यांचं रूप साकारलेलं असलं तरी ते अजन्मा, अव्यक्त आणि सर्वव्यापी आहेत, निर्गुण रूपी आहेत. आवडत्या भक्ताच्या मागे उभा असणारा देव म्हणून देखील त्यांना ओळखलं जातं, म्हणून ते भक्तांना खूप असे प्रिय असतात. दत्तकृपा होते म्हणजे काय होतं हा आहे पुढचा प्रश्न. तर बघा, कृपा म्हणजे केवळ चमत्कारिक मदत नव्हे तर आपलं कर्म, श्रद्धा आणि आत्मबोध यांना मिळालेलं दैवी समर्थन. बऱ्याच जणांना वाटतं चमत्कार झाला तरच देव असतात, पण तसं नाही. आपल्याला आत्मसाक्षात्कार सुद्धा होणं हे देखील एक मोठं दैवी चमत्कारच असतं. तर बघा भक्तांनो, संकटाच्या वेळी आपल्याला अदृश्य रक्षण करण्याचं काम हे आपले दत्त महाराज करतात. चुकीच्या वाटेवरून परत योग्य मार्ग दाखवणारी शक्ती म्हणजेच दत्तकृपा. दत्तकृपा ही अचानक मिळणारी नसते, शरणागत भावनेतून निर्माण होते. दत्तगुरूंशी जोडणारे तीन शक्तिमान मार्ग आहेत. नंबर 1, गुरुचरित्र पारायण म्हणजेच गुरुचरित्र वाचन.
53 अध्यायांचं हे पवित्र ग्रंथ वाचणं म्हणजे स्वतःच्या आत्म्याशी संवाद साधणं. यातून आपल्या कर्माचं शुद्धीकरण होतं. आपल्या कळत न कळत आपल्या पूर्वजन्मामध्ये झालेल्या सर्व पापांचं जे काही निवारण आहे, जे काही पाप शुद्धीकरण म्हणतो आपण, ते देखील या पवित्र अशा गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाने होते. प्रत्येक दत्त भक्ताने, प्रत्येक स्वामी भक्तांनी आयुष्यात किमान एकदा तरी श्री गुरुचरित्र या पवित्र ग्रंथाचे पारायण करायलाच हवे. मी तर म्हणेन दर महिन्यामध्ये एकदा तरी तुम्ही सप्ताह पारायणाचा संकल्प करून हे पवित्र श्री गुरुचरित्र ग्रंथ पारायण अवश्य करावे. म्हणतात ना, मन असता पवित्र सदा वाचावे श्री गुरुचरित्र. तसेच काही जण तर नित्य म्हणजे अगदी रोजच श्री गुरुचरित्राचे काही अध्याय पठण करत असतात आणि ते देखील खूप फलदायी असे आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना जर हे दर महिन्याला किंवा रोजच पठण करणे शक्य होत नसेल तर वर्षातून दोनदा, म्हणजेच एक आहे दत्त जयंती आणि दुसरे आहे स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी, या दोन्ही काळामध्ये त्या ठिकाणी म्हणजे दत्त महाराजांच्या मंदिरात आणि स्वामी समर्थांचे केंद्र किंवा मठ असेल तर त्या ठिकाणी सामूहिक साप्ताहिक पारायणाची सेवा असते, तर ती सेवा तर अवश्य करावीच. त्याने देखील तुम्हाला खूप चांगल्या रीतीने असे पुण्य भेटते. आणि मंदिरात आणि मठामध्ये औदुंबर वृक्षाच्या झाडाखाली केलेल्या पारायणाने तुम्हाला मिळणारे पुण्य हे अधिकच द्विगुणित होऊन जाते. आणि बघा, लक्षात घ्या स्वामी भक्तांनो, जेवढे काही तुमचे कळत न कळत मागच्या जन्मात झालेले जे पाप असतील किंवा या जन्मामध्ये झालेले जे काही पाप असतील, जे काही प्रारब्धाचे भोग असतील जे तुम्ही भोगत आहात, तर त्या भोगांची तीव्रता या श्री गुरुचरित्र पारायणाने खूप खूप अशी कमी होऊन जाते. अगदी तुमच्यावर आलेले संकट अलगद तुमच्याकडून निघून जाते. तुम्ही त्या संकटातून असे तारून निघता की तुम्हाला विश्वासही बसणार नाही. तर अशी ही या पवित्र ग्रंथाची चमत्कारिक अशी शक्ती आहे. आणि हो, अनेक दत्त भक्तांनी, अनेक स्वामी भक्तांनी अनुभवलेलं देखील आहे. दत्त महाराजांचरणी शरण जाण्यासाठी दुसरा शक्तिमान मार्ग आहे नामस्मरण. नामस्मरण नामस्मरण. मग प्रश्न पडतो बऱ्याच जणांना की आम्ही कोणत्या देवाचं नाव स्मरण करावं किंवा कोणता मंत्र म्हणावा. तर अगदी कलियुगामध्ये बघा खूप सोपं करून ठेवलेलं आहे आपल्यासाठी. पूर्वीचे जे द्वापरयुग, त्रेतायुग, सतयुग असायचे तर त्या काळामध्ये, त्या युगामध्ये देवतांना प्रसन्न करण्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागायचे, खूप उपास तापास, त्यानंतर होम हवन, अगदी नाना प्रकारच्या विधी कराव्या लागायच्या. पण कलियुगामध्ये आपल्यासाठी हे खूप सोपं आणि सहज केलेलं आहे.
त्याच्यासाठी आपल्याला एकच करायचं असतं की नामस्मरण. नामस्मरण म्हणजे काय, तर आपल्या इष्ट देवाला आपण मारलेली आर्त हाक, त्याला म्हणायचं नामस्मरण. मग नामस्मरणामध्ये तुम्ही पुढीलपैकी नाम घेऊ शकता, जसं की श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मी या तिन्ही प्रकारे महाराजांचे नामस्मरण करत असते. बघा, हे जे नामस्मरण, हे जे मंत्र आहेत ना, तर हे दैवी संरक्षक कवच निर्माण करतात आपल्या सभोवती. आणि त्रिकाळ हा मंत्र घेतल्यास मनशांती लाभते, आपले रक्षण होते, अज्ञात संकटांपासून देखील आपली सुटका होत असते. बघा, काही काही संकट तर आपल्याला माहिती होत नाहीत, आपल्यापर्यंत पोहोचायच्या आधीच महाराज ते संकट त्या ठिकाणी संपवून टाकतात, त्याचा नाश करून टाकतात. आणि सतत आपण ज्यावेळेस नामस्मरण करतो ना, तर नामस्मरणाने आपल्या सभोवताली दत्त महाराजांची सकारात्मक ऊर्जा असलेली संरक्षण कवच तयार होते, जे की आपल्याला नकारात्मक ऊर्जेपासून, तंत्रमंत्र, बाधा, निगेटिव्हिटी, जे काही दुष्ट वाईट शक्ती असतील त्यापासून किंवा कुणाची नजर लागणे, दुष्ट लागणे यापासून देखील आपले संरक्षण करते. तर अशा प्रकारे आपल्याला संरक्षण लाभते. दत्त महाराजांच्या चरणी शरण जाण्यासाठीचा आणखीन एक तिसरा शक्तिमान असा मार्ग म्हणजे गुरुवार व्रत आणि सेवा. गुरुवारची सेवा ही म्हणजे आपल्या दत्त मार्गामध्ये, स्वामी भक्ती मार्गामध्ये अतिशय उच्च मानली गेलेली आहे, कारण गुरुवार हा आपल्या गुरूंचा वार असतो. मग गुरुवारी काय करायला पाहिजे, तर गुरुवारी आपल्याला शक्य असेल तर तुम्ही उपवास करू शकता, फक्त फळाहार घेऊ शकता किंवा तुम्ही अन्नदान देखील करू शकता. गरिबांना अन्नदान करण्याने खूप पुण्य लाभते, कारण अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान मानले जाते. गुरुवारी विशेष प्रार्थना करावी. ज्यांना रोज मंदिरात जाणं शक्य नसेल ना, तर गुरुवारी तुम्ही न चुकता दत्त महाराजांच्या मंदिरात किंवा स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरामध्ये, केंद्रामध्ये नक्कीच जावे आणि आरतीचा लाभ घ्यावा, आरती सेवा करावी. बघा, ही सेवा म्हणजे दत्तगुरूंना अर्पण केलेले आपला प्रेमभाव असतो. आणि आठवणीने या दिवशी गुरुवारी तुम्ही औदुंबर वृक्षाच्या प्रदक्षिणा नक्कीच मारा, शक्य तितक्या मारा. तुम्ही 7, 11, 21, 51 अगदी 108 मारल्या तर उत्तमच आहे. तर बघा, नंतर प्रश्न येतो, मग दत्तगुरूंची कृपा आपल्यावर आहे की नाही हे कसं ओळखायचं?
दत्तगुरूंची कृपा कशी ओळखायची? आपल्या आयुष्यामध्ये वादळ चालू असतं आणि अचानक आपल्या आयुष्यामध्ये शांती येते. कोणतेही अडथळे आपोआप दूर होतात. आपल्याला वेळोवेळी चांगले मार्गदर्शक भेटतात. मनातील चिंता कमी होत जाते आणि हळूहळू आपल्याला समाधान वाढत जाते. प्रसंग किंवा स्वप्नामधून दत्तगुरू काही संदेश देतात. बऱ्याच जणांना दत्त महाराज स्वतः येऊन दर्शन देतात किंवा स्वामी महाराजांचे दर्शन तर खूप जणांनी अनुभवलेले आहेच आहे, त्यात काहीच शंका नाही आहे. स्वामी भक्तांनो, दत्त महाराजांच्या कृपेने, स्वामी महाराजांच्या कृपाने आयुष्य कसे बदलतं याची काही उदाहरणं आपण आता पाहूया. बघा, एक महिला असते, त्या महिलेला नवरा, घर, नोकरी हे तिन्ही गोष्टी हरवलेल्या असतात. म्हणजे तिन्ही गोष्टी तिच्यापासून दूर गेलेल्या होत्या. पण तिनं रोज गुरुचरित्र वाचायला सुरुवात केली आणि 3 महिन्यात तिच्या आयुष्यात पुन्हा स्थैर्य आलं. दुसरी घटना अशी की एका तरुणानं काही गोष्टींमुळे आत्महत्येचा विचार केला होता, पण श्री गुरुदेव दत्त हा एक मंत्र ऐकून तो थांबला आणि आज तो समाजसेवक आहे. तिसरी घटना अशी आहे की एका वृद्ध जोडप्याला मुलगा परदेशात विसरला होता, पण गुरुवारी अन्नदान सुरू केल्यावर त्या मुलानं परत फोन केला. अशा प्रकारे काही अनुभव आलेले आहेत बऱ्याच अशा लोकांना. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एका महिलेला निगेटिव्ह ऊर्जेचा, करणीबाधेचा, तंत्रमंत्रेचा खूप त्रास होता आणि ज्यावेळेस दत्तकृपा झाली, स्वामी महाराज तिला स्वप्नामध्ये येऊन दर्शन दिले आणि तिने दत्तभक्ती, स्वामी भक्ती सुरू केली, श्री गुरुचरित्र पारायण आणि नामस्मरण सुरू केले आणि रोज दत्त मंदिरामध्ये आरतीसाठी, स्वामी समर्थ केंद्रामध्ये आरतीसाठी जाऊ लागली ना, तर तेव्हा हळूहळू काही काळानंतर तिचा सर्व नकारात्मक ऊर्जेचा त्रास कमी होऊन ती बाधामुक्त झाली. तर अशा प्रकारे दत्तकृपा होत असते. मग दत्तकृपेचे रहस्य काय आहे? तर बघा, 3 गोष्टी आहेत महत्त्वाच्या: विश्वास, सेवा आणि समर्पण. तुम्ही महाराजांवर किती विश्वास ठेवता, किती त्यांना विश्वासाने त्यांची भक्ती करता, सेवा करता आणि त्यांना पूर्ण शरणागती पत्करून समर्पण करता, यावर तुमच्यावर होणाऱ्या दत्तकृपेचे फळ अवलंबून असते. काही लोक अगदी वरोपचारी सेवा करतात, दिखाव्यासाठी करतात, पण दिखावा हे भगवंतांना प्रसन्न करण्यासाठी उपयुक्त होत नाही. भगवंतांना तुम्ही किती मनातून हाक मारताना ते महत्त्वाचे आहे. भगवंतांना, महाराजांना तुम्ही अगदी मनातून हाक मारायला पाहिजे. त्यांनी आपली परीक्षा घेतली तर अजिबात मागं हटायचं नाही, कारण परीक्षेनंतरचं यश हे चिरकाल टिकणारं असतं. आपल्यापैकी बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की बाबा माझ्यावरच हे का संकट आलं, माझ्यासोबतच असं का झालं? तर लक्षात घ्या, संकट का येतात आणि दत्तकृपेने ते दूर कसे होतात.
तर सर्वप्रथम लक्षात घ्या, संकट हे आपल्या पूर्वजन्मातील जे काही कर्म असतील त्याची परतफेड असते, ज्याला आपण प्रारब्ध म्हणतो. आपल्या कळत न कळत पूर्वजन्मामध्ये किंवा या जन्मामध्ये पूर्वी घडलेले जे काही पापकर्म असतील त्याची आपल्याला परतफेड होण्यासाठी ती संकट आपल्यावर आलेले असतात. परंतु दत्तगुरु जे आहेत ती परतफेड अगदी सुसह्य करतात. तुम्ही जरी चुका केल्या असतील तरी पश्चाताप, प्रार्थना आणि सेवा याने ते माफ करतात. ते शरण आलेल्यांना कधीच वाऱ्यावर सोडत नाहीत. महाराज हे खूप दयाळू आहेत, खूप भक्तवत्सल आहेत. अगदी तुम्ही मनातून हाक मारा, महाराजांची मनातून सेवा करा, बघा महाराज तुमच्या आयुष्यामध्ये कसा चमत्कारिक बदल घडवून आणतात. थोडा वेळ लागेल, परंतु योग्य वेळी हळूहळू तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये बदल झालेला दिसून येईल. मग आता म्हणाल की मग आयुष्यामध्ये दत्तगुरूंच्या कृपेने काय काय बदल होतात? तर बघा, आपल्या जीवनामध्ये मनशांती भेटते, आपल्याला रात्रभर झोप लागते, चिंता कमी होते. घरात जर वादविवाद आधी होत असतील ना, तर दत्तकृपेने ते वादविवादही कमी होतात. अचानक चांगले निर्णय घेण्याची प्रेरणा मिळते. ज्या सुवर्णसंधीचा तुम्ही विचारही केलेला नसतो ती सुवर्णसंधी, समजा एखाद्या नोकरीचा मार्ग असेल किंवा काय, अगदी तुमच्यासमोर आपल्याहून येते. नोकरी, व्यवसाय किंवा दाम्पत्य जीवन सुधारतं. त्यानंतर सत्संग, साधना आणि सुसंस्कारित असे आयुष्य सुरू होऊन जातं. मग यासाठी आपल्याला काय करावं लागेल जेणेकरून दत्तकृपा आपल्यावर राहील? तर बघा, दररोज किमान 108 वेळा श्री गुरुदेव दत्त मंत्राचा जप करा. त्यानंतर श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण अवश्य करा. शक्य असल्यास अन्नदान, कपड्याचे दान किंवा गुरुवारी व्रत ठेवा. दररोज मंदिरात जा. दररोज शक्य नसेल तर किमान गुरुवारी तरी मंदिरात अवश्य जा. त्यानंतर दर दिवशी रोज किमान 10 ते 15 मिनिट तुम्ही दत्त महाराजांच्या किंवा स्वामींच्या समोर बसून त्यांना प्रार्थना करा. प्रार्थनेचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देणार आहे, तिथून तुम्ही त्याची लिंक घेऊ शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराजांच्या कृपेवर शंका घ्यायची नाही, श्रद्धा अगदी निशंक असली पाहिजे. लक्षात घ्या, दत्तगुरु कोणावरही कृपा करत नाहीत आणि ज्या विशेष लोकांच्या पाठीशी दत्त महाराज असतात ना, तर त्यांचं कोणी काहीच बिघडू शकत नाही. ही फक्त माहिती नसून दिव्य अनुभवच तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. जर तुम्ही दत्तभक्त आहात आणि या व्हिडिओतील माहितीवर तुमचा विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त लिहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.